वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. Shri Swami samarth. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज 2025चा प्रारंभ झालेला आहे, वार बुधवार आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. 2024मध्ये आपल्याला ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या चुका टाळून आपल्याला 2025मध्ये त्या सुधारायच्या आहेत. नवीन संकल्पनांची अंमलबजावणी आपल्याला करायची आहे. म्हणजे आपल्या ज्या काही इच्छा असतील, अपेक्षा असतील, स्वप्न असतील, संकल्प असतील घेऊन नवीन वर्ष 25 हे सुरू होत आहे. या नवीन वर्षाची सुरुवात बुधवारी झालेली आहे आणि म्हणजेच कोणत्याही शुभकार्याची सुरुवात, नवीन कामाचा प्रारंभ प्रथम विघ्नहर्ता गणपती बाप्पांच्या आपण पूजनाने करत असतो आणि बुधवार हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित आहे. त्यामुळे हे 2025 वर्ष अधिकच लाभदायक आणि शुभ असणार आहे. गणपती बाप्पा हे आराध्य दैवत आहे आणि तसेच गणपतीला बुद्धीची देवता देखील मानले जाते. गणपती बाप्पा ही प्रेरणा देणारी देवता मानली जाते आणि म्हणून या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्याला गणपतीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे सर्व कामामध्ये यश मिळेल. बाप्पाच्या कृपेने सर्व संकट, विघ्न, अडचणी दूर होतील. कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होईल. तर बाप्पांना कोणती अशी वस्तू अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत करायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा. आता नवीन वर्ष हे सर्वांसाठी खूप महत्त्वाचं असतं. नवीन वर्षामध्ये आपले अनेक संकल्प असतात, अनेक इच्छा असतात, आपल्याला त्या पूर्ण करायच्या असतात. या इच्छा पूर्ण होण्यासाठी, यश मिळण्यासाठी आपल्याला कष्ट हे करायचेच आहेत. कष्ट आणि मेहनतीसोबतच आपल्याला काही उपाय आणि सेवासुद्धा करायच्या आहेत. आपण या नवीन वर्षाची सुरुवात चांगल्या गोष्टींनी केली तर नक्कीच आपल्याला येणारं वर्ष हे खूप चांगलं आणि आनंदात जाईल आणि आपल्या इच्छा देखील पूर्ण होतील. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तसेच गणपती बाप्पा हे विघ्न संकट दूर करणारे देवता मानले जातात. आपण या दिवशी बाप्पांना ही एक वस्तू अर्पण केली तर बाप्पांच्या कृपेने सर्व अडचणी, अडथळे दूर होऊन आपल्या इच्छा, मनोकामना पूर्ण होतील. गणपती बाप्पांच्या केवळ नामस्मरणानेच सकारात्मकता येते, एक प्रकारचं चैतन्य येतं.
आणि म्हणून बुधवारी गणपती बाप्पांचे विशेष पूजन आणि उपाय जर केले तर गणपती बाप्पांच्या एक विशेष आशीर्वाद आपल्याला हा प्राप्त होत असतो. तर आपल्याला बघा या पहिल्याच दिवशी सकाळी लवकर उठून अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरीसुद्धा चालेल आणि यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे आणि आपल्या देवघरातील गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. जशी तुम्ही नेहमी पूजा करता तशी तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. बाप्पांना गंध अक्षदा तुम्हाला लावायच्या आहेत. यानंतर पूजा करून झाली की गणपती बाप्पांना त्यांना आवडणारी एक वस्तू अर्पण करायची आहे, तर ते म्हणजे लाल जास्वंदाचे फूल. तर पहा, असं म्हटलं जातं की जो व्यक्ती गणपती बाप्पांना मनोभावे जास्वंदाचे फूल अर्पण करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणून उद्या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदाचे फूल अर्पण करायचे आहे. हे फूल अर्पण केल्यानंतर आपल्याला 11 अखंड तांदूळ हातात घ्यायचे आहे, त्यावरती हळद कुंकू टाकायचं आहे आणि यानंतर आपल्याला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असा मंत्र जप करायचा आहे. एक संकल्प करायचा आहे किंवा यानंतर जे तांदूळ आहेत तर ते तुम्हाला त्या फुलावरती अर्पण करायचे आहेत. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांसमोर बसून एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे, एक वेळा गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. तसेच तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तर या सेवा तुम्ही नक्कीच करा. नक्कीच वर्षभर गणपती बाप्पांची अखंड कृपादृष्टी तुमच्यावर राहील. तसेच बुधवारच्या दिवशी गणपतीला दुर्वा अर्पण करणे देखील अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी 21 दुर्वांची जोडी देखील तुम्ही अर्पण करू शकता आणि ही अर्पण केली तर ते प्रसन्न होतात आणि भक्तांना सुख, समृद्धी आणि बुद्धी प्रदान करत असतात. आपल्या पुराणमध्ये गणपतीला बुद्धीची देवता मानली जाते. दुर्वा अर्पण केल्याने गणपती बाप्पांची पूजाही पूर्ण होते. दुर्वांशिवाय बाप्पांची पूजाही पूर्ण अपूर्ण राहते आणि म्हणून या दिवशी 21 दुर्वा या गणपती बाप्पांना अवश्य अर्पण करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला मग भेटू पुन्हा अशा नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री Swami samarth. जय जय Swami samarth.